डेमो देणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तर आज आपण आलेलो आहे रोहना या साईडनं.
तर आता बस
आल्याबरोबर आम्ही पहिला तर रोटावेटर फिट म्हणजे लावत होतो मशीनला. आता हे बघा, चक्की काढले आणि रोटावेटर फिट करतो. तर हे रोटावेटर पूर्ण 5 फुटामध्ये आहे. तर बघू शकता तुम्ही की कसं पिन काढायची आणि कोणत्या होलमध्ये लावायची ते. जर तुम्हाला समजलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब कर, व्हिडिओ पूर्ण बघा, कारण व्हिडिओमध्ये खूप खतरनाक डेमो दिला आहे.
व्हिडिओ
कमरे कमरे भरचे गवत, जे गांजरी गवत आहे ते पूर्ण तोडून टाकले आणि रोटावेटरने एवढं भयंकर किचडामध्ये त्यांनी रोटावेटर केला आहे की पूर्ण मातीचे पेंड टिकलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि मजे घ्या, कारण असा रोटावेटर तुम्ही कधी पाहिले नसेल.
आणि जर तुम्हाला मशीन पाहिजे
तुम्ही बघा एकदा. हवे असेल आपल्यापाशी 35,000पासून सुरुवात आहे मशीन आहे जी 35,000, 40,000, 50,000, जशी तुम्हाला मशीन लागेल तसं तुम्ही सांगा आणि कळवा आम्हाला. हे आहे 56,000वाली मॉडेल 7 HP, हिच्यावर 25,000 सबसिडी आहे.
नाही
तर काय होतं माहिती आहे का मित्रांनो, हे रोटावेटर खूप खूपसत चालते. जर हा गॅस पट्टा तुम्ही खाली करून घेतला ना थोडासा, तर एक रोटावेटर वरवर चालते आणि नाहीतर तुम्हाला मशीन सरळ खिचत नाही येणार, म्हणजे रोटावेटर खूपसत नाही चालणार. आता बघा, हा भाऊ मशीन चालवणार आहे, मशीनवर स्टार्ट करतो आता मी, बघा. तर बघा मित्रांनो, किती तणकटमध्ये ते रोटावेटर काम करू राहिले. जेवढं ट्रॅक्टरचं रोटावेटर खोल माती नाही काढत तसं तेवढं खोल रोटावेटर ही माती काढते. 6-6, 7-7 इंची माती काढते रोटावेटर. तर तुम्ही बघू शकता किती सोप्या पद्धतीने पूर्ण तणकट तोडताड करून ते उपडून फेकू राहिलेलं आहे. तर जे लोक बैलजोडी आणि लहान ट्रॅक्टर घेण्याचा विचारत आहेत तर त्यांना एक कळवून देऊ काय, मशीन घ्या.
तर बघा मित्रांनो, आपण आलेला मशीन सक्सेस झाली.
हे मशीन घेतल्यानंतर तुमचे सारे डोकेदुखी आणि सर्व पैसे वाचवते आणि मशीन घेतल्यानंतर तुम्ही कधी पस्तावणार नाही.
हे बघा, त्याच्या डेमो तो भाऊ चालला, भाऊ चालला डेमो करत.
भाऊ गेला पुढे तिकडं.
पेंट टिकला भाऊ, तरी मशीन चालू आहे. बघा, मशीनला एवढा पूर्ण पेंट टिकून गेला कचऱ्याच्या, ते मशीन रोटावेटर करून राहिली. रिवर्स नव्हता येत, तर त्यासाठी आपण रिवर्सचं हे करत होतो. रिवर्सचा नाही का नट ढिला झाला होता, त्यामुळे तो रिवर्स नव्हता घेत, म्हणून रिवर्ससाठी आपण ते थोडा नट बोल्ट टाईट करतो. थांबून जा, व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, हे पूर्ण इकडली जमीन आहे सावंगी तलावटी. हे आपण आलो रोहना या साईडनं. हे बघा, रोहना साईडच्या गावी आलो. या भाऊच्या शेतामध्ये रोटावेटर करणं चालू आहे. हे बघा, पूर्ण कचऱ्याची किंवा तणकटीची जमीन आहे. बघा, कंबर कंबरभर तणकट आहे, त्यामध्ये पूर्ण हे रोटा चालवलेला आहे. हे बघा, त्यामध्ये पूर्ण रोटा चालवलेला आहे. ते बघा, बंद रोटाने पेंडली आहे रोटावेटर. ते रोटावेटर करू राहिलेलं आहे.
प्रभू.
आज नाही, उद्या आहे.
जोरात चालवायची नाही.
नाही.
नाही नाही, दुसऱ्या चालवा पण कमी स्पीडमध्ये.
कमी स्पीड. हो हो, आधीच पाहिली होती.
नाही जमलं ना काम?
हो हो.
तुमच्या मनाला एक झालं ना?
हो हो.
ते उन्हाळ्यात तर काहीच पाहिजे नाही म्हणजे थोडंसं फडकन होऊ दे एक नंबर.
उन्हाळ्यात चांगलं आहे.
2-4 दिवस होऊन आपली हे तुम्ही तरी.
नाही, तुम्ही म्हणता ना बघितले.
नाही, अशी बघितली होती पण चालून नाही बघितली.
हां हां. नाही, म्हणजे आता जे तुम्ही प्रत्यक्षात पाहिलं आहे ते जमलं ना?
हो. हो हो, चांगलं.
का पाहिजे?
डेमो संपलेला आहे, तर आपण चाललो आज घरी. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.